नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी अशी पौष्टिक आणि चविष्ट अशी डाळ पालकाची भाजी, अशी ही झटपट भाजी कशी करायची मी दाखवते तुम्हाला. डाळ पालक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे. तूर डाळ चांगल्या क्वालिटीची घ्या, त्यामुळे ती व्यवस्थित शिजली जाते. तर ती डाळ व्यवस्थित चार ते पाच वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. दहा ते पंधरा मिनटं पाण्यात भिजत ठेवा. पंधरा मिनटं झाली आहेत, डाळ भिजत घातली होती, त्यातलं पाणी काढलं आहे आणि कुकरमध्ये आता शिजायला टाकते. कोणतीही डाळ शिजवण्यापूर्वी पाण्यात भिजत ठेवायची, त्यामुळे डाळीतील पित्ताचा त्रास होत नाही आणि डाळ फुगल्यामुळे लवकर शिजते. यामध्ये थोडासा कांदा बारीक केलेला, हिरव्या मिरच्या उभ्या चिरून, एक टॅमॅटो बिया काढलेला आणि त्याचे काप करून टाका. फ्रेश palak घेतला आहे, नीट करून स्वच्छ धुवून घेतलं आहे. palak कापून घ्या आणि तीन वाटी palak यामध्ये टाका. palak थोडा जास्तीचा टाकला तरी चालेल आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. palak आणि डाळ बुडेल एवढं पाणी टाका. थोडासा लिंबाचा रस टाका. लिंबाच्या रसामुळे palak हिरवागार राहतो आणि डाळ पालक चविष्ट बनतो. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यावर कुकरचं झाकण लावून गॅसवर मध्यम आचेवर तीन शिट्ट्या करून डाळ पालक शिजवून घ्या. कुकर थोडा थंड झाला आहे, उघडून बघते. अरे वा, मस्तच, खूप छान डाळ शिजली आणि सुगंध पण खूप सुरेख होतोय. डाळ रवीने घाटून घेते. हे बघा, मस्तपैकी वाटते. डाळीचा कुकर बाजूला ठेवते आणि गॅसवर पळी ठेवून तडका देऊया. त्यामध्ये दोन चमचे तूप टाकते, त्यात बेडगी मिरची दोन टाकते, थोडीशी परतायची आणि यामध्ये पंधरा लसणीच्या पाकळ्या ठेचून बारीक करून टाकते. पळी तापली आहे त्यामुळे गॅस बंद केला आहे. लसूण चांगली परतून झाल्यावर त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, पावपेक्षा कमी हिंग टाका, अर्धा चमचा हळद टाका आणि व्यवस्थित परतून घ्या. आता पुन्हा गॅस पेटवला आणि मंद आचेवरच त्यामध्ये मी आता एक चमचा तिखट टाकले आणि एक चमचा गरम मसाला. तुपामध्ये हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या तडक्याचा सुगंध पण खूप छान येतोय. हे बघा, कलर पण छान आला आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकले कापून, ही पण मिक्स करून घ्यायची. आता तडक्याचं पळी जरा बाजूला ठेवूया. कुकर गॅसवर ठेवून डाळ पालक गरम करायचा. तडक्याचा कलर पण बघा किती सुरेख आला आहे. डाळ पालक थोडासा पातळ असेल तर थोडासा आटवून घ्या. डाळ पालक हा घट्टच असतो.
आता हा तडका डाळ पालकमध्ये मी टाकते. चर्र असा आवाज आला आहे, मस्तपैकी असा तडका लागला आहे. खूप छान एकदम सुरेख स्मेल आला आहे. तुम्हीही अशी डाळ पालक कराल तेव्हा कोणतीही डाळ घ्या, पण त्याला तडका देताना तुपाचाच वापर करा, त्यामुळे एकदम स्वादिष्ट होते. डाळ पालक हा घट्टच असतो, त्यामुळे मीठ जरा शेवटीच टाका. आता इथे मी मीठ टाकते चवीनुसार. यामध्ये लोह, प्रथिनं, कॅल्शियम भरपूर प्रमाणात जीवनसत्व आहेत, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी डाळ पालक नक्की करा. स्वादिष्ट अशी डाळ पालक तयार आहे. ही डाळ पालक आपण चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकतो. अशी ही झटपट माझ्या पद्धतीची डाळ पालकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपींसाठी Madhu's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यावर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.